नॅशनल हायवे 361कडं जाणारा हे रोड आहे मित्रांनो, जे बाईकवाला चालला ते. आणि नॅशनल हायवे 361मधून जसं आपण महागाव कसब्यातनी आतमध्ये येतो तसं आपल्या नजरेसमोर आपल्याला दिसते श्रीराम भक्त हनुमानजी यांची विशालकाय मूर्ती. महागावमध्ये एंट्री केल्याबरोबर ही मूर्ती दिसते मित्रांनो. आणि हे समोर जो रस्ता जाते ते जात आहे महागाव बसस्टँडकडं. नॅशनल हायवे 361कडून पूर्व दिशेला महागाव गाव आहे आणि महागाव फुलसावंगी रोडवर हे बसस्थानक आहे मित्रांनो. हे बसस्थानकाचा आवार आणि इथं आपले निरंतर जे भारतीय काम करत राहिलेले आहे लघुशंका करण्याचा, कुठेही उभं राहून, ते इथं चालू आहे. हे आपलं जुनं बसस्थानक. त्या बसस्थानकाच्या बाजूलाच शौचालय आहे मित्रांनो, मोठं शौचालय आहे. परंतु कुठे उभं राहून <laughs> लघुशंका करणे हे आपलं कर्तव्य आहे काही लोकांचं. मित्रांनो, हे जुनं बसस्थानक आहे, बघू शकता तुम्ही तुटल्या फुटल्या स्टाईला. याच्याच बाजूला हे प्रवेशद्वार आहे, याच्याच बाजूला चौकशी कक्ष आहे. तिथं पाणी ठेवलेलं आहे पिण्यासाठी प्रवाशांना. काही प्रवासी बसची वाट पाहत बसलेले आहेत, काही बेंचवर बसले, काही खाली बसलेले आहेत. महागाव बसस्थानकाला स्वतःचा आगार नाही आहे मित्रांनो. पुसदवरून, नांदेडवरून किंवा नागपूरकडून येणाऱ्या बसेस इथं थांबतात. बाजूलाच फुलसावंगी गाव आहे. पुसद इथून 33 किलोमीटर आहे, उमरखेड 34 आणि यवतमाळ 88 किलोमीटर अंतरावर आहे. हे यवतमाळ जिल्ह्यातलं महागाव बसस्थानक आहे. चौकशी कक्ष आणि इथंच पासेस वगैरे काढतात विद्यार्थ्यांचे, म्हणजे बससाठी अपडाऊन करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी. 4 प्लॅटफॉर्म आहे या बसस्थानकावर आणि याच्याच बाजूला नवीन बसस्थानकाचं काम चालू झालेलं आहे. जुनं बसस्थानकसुद्धा राहणार, काही प्लॅटफॉर्म म्हणजे गाड्यासाठी, आणि नवीनचे बांधकाम चालू झालेलं आहे. याच्याच मागं शौचालय आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण याच्या अगोदर आर्णी बसस्थानकाचा व्हिडिओ टाकलेला आहे. ते महागाव बसस्टँडपेक्षा थोडंसं मोठं वाटलं मला. नेर बसस्थानकाचा व्हिडिओ टाकलेला आहे, यवतमाळ बसस्थानक, हदगाव बसस्थानक, पुसद बसस्थानकाचे असे लेटेस्ट म्हणजे नवीन बसस्थानकाचा आम्ही तुमच्यासाठी अपडेट घेऊन येत असतो. तर चॅनलवर जुळून राहा. हे बघा, हे काम कसं चालू आहे नवीन बसस्थानकाचं. साईडला टिनाचं शेडे बांधलं, म्हणजे वॉल कंपाऊंड बांधलं होतं, ते पडलं हव्यामुळं. हवा पाणी चालू आहे. आता पावसाचे दिवस लागलेले आहे, आपला जून महिना. येत्या काही महिन्यात हे बसस्थानक उभं राहणार आहे. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. भेटूया पुढील अपडेटमध्ये नवीन लोकेशनवर. तोपर्यंत धन्यवाद.